आता आपण कल्याण मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केलेत ते आपण पाहूयात.
ह्या कल्याण लोकसभेमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जे काम केलेलं आहे, जे डेव्हलपमेंट वर्क्स आम्ही केलेले आहेत, रेल्वे असेल, रोडवे अस असतील, ब्रिजेस, फ्लायओव्हर्स, ऐरोली काटईसारखा गेम चेंजर प्रकल्प असेल, त्याचबरोबर ग्रामीण भागामधील रस्त्यांचा जाळा असेल, हॉस्पिटल्स असतील, लायब्ररीज असतील, शूटिंग रेंजसारखे प्रोजेक्ट्स असतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही केलं. गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमाने हजारो कोटीचा निधी जो आहे कल्याण लोकसभेमध्ये आला आणि मोठ्या प्रमाणामध्ये कामं झाली. याच विश्वासावरती जे आहे ते आज आम्ही निवडणुकीला सामोरे जातो आहे.
आत्तापर्यंत जी विकासाची कामं खासदारकीच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, ती इथे कुठेही झालेली दिसत नाही आहे. स्मार्ट सिटी त्यांनी आणलं पण पूर्णत्वास काही नेलं नाही. खासदारांनी कुठला प्रकल्प आणला आहे, कुठला इथे एखादा एम्प्लॉयमेंट निर्माण करण्यासाठी काही प्रकल्प राबवला आहे आपल्या इथे, त्याच्यासाठी यांनी काही काम केलं का, त्यांनी काही विचार केला का? परंतु लोकांसाठी ज्या सोयीसुविधा द्यायला पाहिजे त्या मात्र त्यांनी अद्याप दिल्या नाहीत.